गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छान घटक पाहणार आहोत. हा घटक आपला या आधीच व्हायला हवा होता, पण तो तसाच राहिला. एखादा घटक बऱ्याचशा यादीमध्ये करता करता मागे राहू शकतो, काय हरकत नाही. पण एक दोन विद्यार्थ्यांनी मला परत पुन्हा आठवण दिली की सर वर्णानुक्रमाचा घटक घ्यायचा आहे, त्याच्यामुळे आपण आज हा घटक परत घेत आहोत आणि हा सगळ्याच इयत्तांना उपयुक्त ठरणार आहे. आज आपण याचा पहिला भाग बघू आणि त्यानंतर परत एकदा दुसरा भाग बघू. म्हणजे पहिल्या भागामध्ये आपण अगदी बेसिक जे मुद्दे आहेत ते समजावून घेऊ आणि पुढच्या भागामध्ये प्रश्न समजावून घेऊ. ठीक आहे, पहिल्या भागात बेसिक मुद्दे आणि दुसऱ्या ह्याच्यात प्रश्न. आपण वर्णानुक्रमे शब्दक्रम लावणे हा घटक पाहत आहोत. वर्णानुक्रमे शब्दक्रम लावणे हा घटक, तर हा घटक आहे मराठीमधील. ठीक आहे, मराठीमधील हा घटक आहे. हा अगदी दुसरी तिसरी पासून दुसरी तिसरी चौथी पाचवी आणि पुढील सर्वच इयत्तांना उपयुक्त आहे. पुढील सगळ्याच इयत्तांना, सगळ्या परीक्षांसाठी, कुठली प्रज्ञाशोध परीक्षा घ्या त्याला उपयुक्त आहे. त्याचबरोबर शिष्यवृत्ती आहे, तिला सुद्धा शिष्यवृत्ती स्कॉलरशिप परीक्षा आहेत त्याला, आणि सोबत सगळ्या BRTS असेल, सातारा सैनिक स्कूल असेल, ऑलिम्पियाड असेल, सगळ्या परीक्षांना फायदेशीर आहे. ठीक आहे, घटक असा आहे बघा, आपण आजवर जी पहिल्यांदा पहिलीत बाराखडी शिकलो, ज्याला आपण बाराखडी म्हणतो, बाराखडी, तेच होते वर्णाक्षरे. काय होते ते? वर्णाक्षरे होते ते. ठीक आहे, ही सगळी वर्णाक्षरे आहेत. ह्या अक्षरांचा वापर शब्दांमध्ये होतो. कुठे होतो बघा, मी काय सांगतोय, अक्षरे कुठे वापरली जातात त्यांनाच वर्ण म्हणतात. ही वर्ण कुठे वापरली जातात? शब्दांमध्ये. ठीक आहे, जेव्हा दोन अक्षरं जोडली जातात त्यातनं अर्थपूर्ण अर्थ तयार होतो, त्याला शब्द म्हणतात. शब्दांचा समूह वापरून वाक्य तयार होतं. शब्द समूहात आले तर त्याचं ते शब्द जर अर्थपूर्ण असतील तर वाक्य तयार होतं. हा क्रम असा आहे बघा, वर्ण, वर्णाचंच म्हणजेच अक्षर, वर्णापासून शब्द, शब्दापासून समूहात आले तर समूहामुळे काय होतं? वाक्य तयार होतं. आणि वाक्य जर समूहात आले, एकसारखे अर्थपूर्ण सुसंगत आले तर त्याचा परिच्छेद किंवा उतारा तयार होतो. काय होतो? परिच्छेद किंवा उतारा. आणि उतारे एकत्र येऊन जर घटना प्रसंग मांडलेले असतील तर त्याचा धडा पाठ तयार होतो. ठीक आहे, आणि धडा पाठ हा अभ्यासक्रमाचा भाग असतो, ते जर एकत्र आले तर पुस्तक तयार होतं. आलं लक्षात? या क्रमानुसार ते जातं. मग आता आपल्याला यात बघायचे काय, तर यात आपल्याला वर्ण पुन्हा एकदा समजून घ्यायचे सुरुवातीला बेसिक मध्ये. ठीक आहे, मग वर्ण आपण पाहणार आहोत. सुरुवातीला या घटकाची ओळख करून घेऊ. मराठीमध्ये मुळाक्षरे जे असतात, मुळाक्षरे आहेत अ ते ज्ञ. किती आहेत? अ पासून ज्ञ पर्यंत. ओके, अ ते ज्ञ पर्यंत मुळाक्षरे आहेत. मग त्याच्यानंतर यांचा जो क्रम आहे या अक्षर क्रमाने आहेत, अ ते ज्ञ या क्रमाने ते अक्षर आहेत आणि त्यांचा क्रम लक्षात घेऊन शब्दांच्या आद्याक्षरांची उतरती मांडणी करणे. बघा, उतरती मांडणी. उतरती मांडणी म्हणजे काय? <clears throat> उतरत जाणारा कसा असतो? आधी 10 येईल, मग 9 येईल, मग 8 येईल, मग 7 येईल, बरोबर की नाही? ही झाली उतरती मांडणी. ह्याला काय म्हणतात? उतरती मांडणी. ओके, मग आता कशी येईल? अ पासून ञ पर्यंत उतरत जायचं म्हणजे काय करायचं? अ चा शब्द आधी येईल, त्याच्यानंतर हा आला अ, त्याच्यानंतर आ चा शब्द येईल, आ नंतर उतरत जायचे. हे इथे अ, आ, इ, ई, मग मी हेच मांडणार आहे, ई, त्याच्यानंतर ई, अशी उतरती मांडणी करत अक्षर मांडणे, तुम्हाला दिलेले अक्षर मांडणे, याला म्हणतात वर्णानुक्रमानुसार आद्याक्षरांची मांडणी. येतंय लक्षात? <clears throat> चला आपण आधी आद्याक्षरे काय आहेत ती बघून घेऊ. या अक्षरांची उतरती मांडणी करायची आणि शब्दांचा क्रम लावायचा, हे आपल्याला करायचे. कसं करायचे ते बघू. आता इथं काही शब्द दिलेत. आंबा, ठीक आहे, आंबा, पेरू, खटारा. एक उदाहरण घेऊ, खटारा. हे शब्द एका पाठोपाठ एक दिलेत, असे दिलेले आहेत आणि तुम्हाला सांगितलं की हे उतरत्या क्रमानुसार लावा, उतरत्या क्रमानुसार लावायचे. ठीक आहे, उतरता क्रम म्हणजे सुरुवातीला काय येईल सांगा? काय येणार आहे? अ चा अक्षर. ओके, मग आता हे समजून घ्यायच्या आधी आपल्याला जे कंप्लीट 12 अक्षर आहेत, ठीक आहे, आपल्या समोर जे अक्षर आहेत ते आपल्याला समजून घ्यायचे. बघा बरं काय आहेत, आपण एकदा आद्याक्षरे बघू. इथून सुरुवात करू. उदाहरण आपल्या पुढे हेच आहे, हेच ठेवू, पण एकदा इथून सुरुवात करू. पहिलं अक्षर जे आहे तुम्ही झूम करूनही वाचू शकता. मराठीमधलं पहिलं अक्षर आहे अ, नंतर आहे आ, ठीक आहे, अ नंतर आ, नंतर ई. तुम्ही म्हणाल सर हे आमचं झालेलं आहे, असू द्या, झालेलं असू द्या, तरी पण आपण परत एकदा बघू. <clears throat> E, उ, उ, म्हणजे काय झालं? हे सगळे काय आहेत? हे सगळे स्वर आहेत. काय आहेत? स्वर आहेत. यांचा उपयोग काना मात्रा देण्यासाठी होतो. मी बुद्धिमत्तेचे याच्या आधी स्वरांवर आधारित 2 घटक केलेले आहेत, 1 आणि 2. बुद्धिमत्तेच्या प्लेलिस्टमध्ये गेलात की तुम्हाला हे स्वर व्यंजन तिथं दिसतील. स्वर व्यंजन जोडाक्षर सगळं घेतलेलं बारकाईने, ते बघा. <clears throat> Okay, त्याच्यानंतर उ, रु, लृ, ए. हा जो ॲ आहे ना हा थोडा वेगळा खाली येतो, ॲ आणि ऑ. बघा इथं लिहिला ॲ, आणि ऑ. ठीक आहे, हे नवीन स्वर आहेत, हे नवीन स्वर आहेत. ॲ, ॲ हा स्वर कशात वापरतो आपण? बॅ मध्ये. बॅट इंग्लिश मधून आलेले स्वर आहेत. बॅट मध्ये जो बॅ येतो की नाही, तुम्ही इथं पहा मी शब्द काय लिहिला, बॅट. त्याच्यामध्ये हा जो अर्धा चंद्र आला का, हा तो येतो, हा अच आहे. कळलं? बॅट. आता हे उदाहरण हे मी पुसतो एक मिनिट, ठीक आहे, आणि परत आपण शब्दांपासून बघू. अ, आ, ई, ई, उ, उ, रु, लृ, ए आणि ॲ. आपण ॲ वर होतो. ॲ हा शब्द, याचे मी 4-5 उदाहरण देतो. बॅट, कॅट, मॅट, फॅट. आलं लक्षात? ओके. त्याच्यानंतर हा नवीन आलेला स्वर असल्यामुळे याला ब्रॅकेट टाकतो. हा एक स्वर नवीन आला. यापूर्वी स्वर किती होते तेही सांगतो बघा. त्याच्यानंतर ए, ओ आणि ऑ. हा जो ऑ आहे ना, हा पण नवीन आलेला आहे. ऑ फॉर ऑरेंज. कशासाठी आलाय? ऑरेंज मधला ऑरेंज. अजून ऑ चा वापर कुठे आहे ते तुम्ही मला समजून सांगायचे, म्हणजे त्याचं उदाहरण द्यायचं कमेंटमध्ये. अ हा शब्द असणारा शब्द तुम्ही कमेंटमध्ये टाकायचा, ठीक आहे. मग आता अ झाला, त्याच्यानंतर औ, हे आपल्याला माहिती आहे. खऊ, गौ, दौलत, दौलत मध्ये दौ वापरतो ना, तो औ, अम आणि आहा. ओके, आता सगळे स्वर आपण मोजू. 1 2 3 4 5 6, एकदा क्लिअर करतो आणि दोन फक्त नवीन आहेत म्हणून वेगळे ठेवतो, ठीक आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. किती स्वर झाले? स्वर किती झाले? 16. ओके, आधीचे 14 होते आणि नवीन 2 स्वर झाले, हे मिळून झाले 16. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं बघा, हे जे दोन आहेत ना खालचे, क्ष आणि ज्ञ, हे विशेष संयुक्त स्वर आहेत. संयुक्त म्हणजे काय? हे जोड शब्दांपासून तयार झालेले आहेत. मी आधीच्या भागामध्ये हा घेतलेला आहे. क्ष कशापासून तयार होतो आणि ज्ञ कशापासून तयार होतो, हे कशापासून तयार होतात हे तुम्ही मला टाकायचे. ओके, हे तुम्ही मला टाकायचं आहे, ठीक आहे. हे कमेंटमध्ये तुम्ही टाकणार आहात क्ष आणि ज्ञ कशापासून तयार झाला आहे. आले लक्षात? मग आपण स्वर बघितले आणि विशेष हे बघितले. आता आपण व्यंजन पाहणार आहोत. काय पाहणार आहोत? व्यंजन. बघा, क ख ग घ च, क ख ग घ न, च छ ज झ त्र, ट ठ ड ढ न, प फ ब भ, त थ द ध न, प फ ब भ म य र ल व श स स ह ळ. ओके, मग हे काय आहेत? हे एवढे सगळे व्यंजन आहेत. काय आहेत? व्यंजने. ठीक आहे, आता आपल्याला बेरीज करायची म्हणून आपण मोजू. किती आहेत? 5. ठीक आहे, 5 5 10, 5 15, 5 20, 5 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34. किती झालेत? 34. आणि हे दोन किती आहेत? हे विशेष व्यंजने. ठीक आहे, 2. मग आता आपण टोटल मोजू. 16, 34 आणि 2 किती होता तो? हे झाले 40 आणि 2 42. मग तुम्हाला जर परीक्षेत प्रश्न आला की मराठी भाषेमध्ये एकूण 14 खडी किंवा 12 खडीमध्ये वर्ण किती आहेत, तर किती आहेत हो? 42. किती आहेत वर्ण? 42. आले लक्षात? मराठी भाषेमध्ये एकूण वर्ण 42 आहेत. ठीक आहे, मग आता आपल्याला वर्ण आपण बघितले 42. ओके, जर वर्ण आपण समजून घेतले असले, तुम्हाला हा बाकीचा घटक लक्षात आलेला असेल, तुम्ही न्य आणि क्ष मला सांगणार आहात कशापासून तयार झालेत. ठीक आहे, तर आता आपण पुन्हा एकदा बघू. स्वर आपण बघितले, इथं 16 आहेत ऑल टोटल. ठीक आहे, आणि हे इकडचे 34 आहेत इथपर्यंतचे, आणि हे 2 आहेत. एवढा मुद्दा झाला. आता तुम्ही या अक्षरामध्ये आणि या अक्षरामध्ये काय फरक आहे सांगा बरं, काय फरक आहे? यांचा जो पाय आहे तो मोडलेला दिसतोय का? या स्वरांचा व्यंजनांचा पाय मोडलेला आहे का? हो, यांचा पाय मोडलेला आहे का? यांना स्वर लागल्याशिवाय हे पूर्ण होत नाहीत. माझा शब्द लक्षात घ्या, स्वरांचा वापर झाल्याशिवाय हे पूर्ण होत नाहीत, म्हणून यांचा पाय मोडलेला आहे. हे अर्धवट आहेत. स्पष्ट भाषेत काय म्हणता येते? हे अर्धवट आहे. व्यंजनांना स्वर मिळवल्याशिवाय, स्वर ऍड केल्याशिवाय अर्थ येत नाही, अर्थ तयार होत नाही. कसा बघा, क, मग आता कला काना काय येतो? हा क अधिक आ काय तयार होईल? का. काय होईल? का. आले लक्षात? थोडं आपण बेसिक आपला जो शब्द हे आहे, घटक आहे, त्याच्यापासून थोडं बाजूला जातोय, 5 मिनिटं. ओके, हा का आहे. मग आता दुसरा एखादा आपण घेऊ, ख घेऊ. ठीक आहे, ख, ख ला जर आपण उ घेतलं, समजा ख ला उ घेतलं तर काय होईल? ख ला उ, मग काय होणार आहे? खू. ओके, आलं लक्षात? म्हणजे हा ख मध्ये उ मिळवल्यानंतर याचा खू होतो, अ मध्ये आ मिळवल्यानंतर याला काना लागतो. याचा अर्थ हा जो आहे हा कान्याचा शब्द, हा स्वर आहे. ही जी आहे पहिली वेलांटी आहे, ही जी आहे दुसरी वेलांटी आहे, हा जो आहे तो दुसरा पहिला उकार आहे, हा जो आहे दुसरा उकार आहे. हे यांच्यासाठी वापरले जातात हे शब्द.
स्वरांचा वापर करून शब्द तयार होतात. येते का लक्षात? पहिलीला शिकला असाल, विसरला असाल तरी काय हरकत नाही, परत सांगतो. ठीक आहे, परत सांगतो. बघा इथं आता तुम्ही म्हणाल सर मग याचं काय, हा काय आहे? हा मात्र्याचा शब्द आहे, हा पण मात्रा आहे, काना आणि मात्रा. कसा बघा, क अधिक ओ काय होईल हो? क अधिक ओ को. ओके, ख अधिक ओ, ख अधिक ओ काय होईल? खो. ठीक आहे, त्याच्यानंतर हे औ, मग द अधिक औ काय होईल? दौ. मग असा असेल तर दौलत शब्द जर तयार केला तर दौलत, पण त्याच्यामध्ये जर काना मिळाला असेल तर तो कोणता असेल? हा जो काना मात्र्याचा शब्द आहे का हा, हा दौलत हा असा येतो. समजले? आलं लक्षात? हा, त्याच्यानंतर अंग, आता इथं आहे, याच्यावर अनुस्वार दिला, मग पंगत, प अधिक अंग, पंग, पंगत. बघा बरं, पंगत शब्दामधला हा अंग कळला का तुम्हाला? आता काय आहे अनुस्वाराचा? हा अनुस्वाराचा अ आहे, समजतंय? ओके, अनुस्वाराचा हा अ आहे. आणखी एक उदाहरण घेऊ. आहा, आता हा जो अह हा असा शब्द, हा दुःख मध्ये आपण वापरतो बघा, दुःख. ठीक आहे, याच्यामध्ये विसर्गयुक्त शब्द येतो. मग अशा प्रकारे आपण वर्ण आणि वर्णाक्षर समजून घेतले. आता हे वर्णाक्षर आपल्याला या उदाहरणांसाठी वापरायचे. ठीक आहे, बघा हे उदाहरण आपल्या पुढे होतं, थोडं छोटं करतो, तुम्ही झूम करून घ्या. आंबा, आता कधीही तुमचं चुकणार नाही, खटारा आणि आंबा पेरू. ठीक आहे, ओके, मागं पुढे झाले काय हरकत नाही. आंबा, खटारा आणि पेरू. मग आता ह्याच्यानुसार बघा, सुरुवातीला वर्णाक्षर अल्फाबेटिकली लावा, आद्याक्षरानुसार लावा. इंग्लिशमध्ये हा घटक आपण घेतलेला आहे. मग पहिलं अक्षर कोणतं येईल याच्यातलं? बघा बरं, तुमचा हा ख कुठं आहे? ख तर मागे आहे, इथं आहे. त्याच्यानंतर प कुठे आहे? प तर आणखीच मागे आहे, खाली आहे. आणि अ कुठे आहे? इथं आहे. मग लागलं तुमचा आद्याक्षरानुसार. मी मांडतानाच ते मांडलं आधीच. प्रश्न कसा दिला होता? प्रश्न कसा होता? इथं दिलेला होता आंबा पेरू. हा प्रश्न असा होता, आंबा पेरू आणि खटारा. ठीक आहे, पण मी मांडताना काय झालं, माझ्याकडनं ते आधीच मांडलं गेलं. म्हणजे आंबा हे अक्षर पहिला असल्यामुळे याला पहिला क्रमांक येईल. हे उतरत्या क्रमानुसार लावतोय आपण. त्याच्यानंतर ख येतोय, मग ख आपण 2 नंबरला लिहिला आणि त्याच्यानंतर प हा तिसऱ्या नंबरला आला. अशा प्रकारे प्रश्न दिलेला होता. वर्णानुक्रमा लावायचा असेल तर आधी स्वराचे शब्द घ्या. काय घ्या? स्वरयुक्त शब्द घ्या. समजून घ्या काय होतंय. स्वरयुक्त शब्द आधी घ्या. आता मी पुढचा मुद्दा सांगतो तुम्हाला.
आबा आणि आंबा आणि पेरू आणि खटारा. ओके, हे चार शब्द तुम्हाला दिलेत. तुम्ही असं समजा हे तुम्हाला चार लावायला दिलेत. आबा, आंबा, पेरू आणि खटारा हे शब्द तुम्हाला लावायला दिले. कसे लावणार हो? हे शब्द आधीच लावलेले आहेत का दोन शब्द? हो, हे दोन शब्द आधीच लावलेले. कसे बघा, हा आ आधी लावलाय आणि त्याच्यानंतर आ वरती. मग आता विचार करा, अनुस्वाराचा शब्द हा नंतर येतो, मग हा नंतरच्या पुढेच लावला, उतरता क्रम लावायचा ना. आणि त्याच्यानंतर पेरू कुठे येतो? खाली येतो. मग ख आधी येतो, म्हणजे आपल्याला हा खटारा शब्द आधी घ्यावा लागेल आणि पेरू शब्द पुढे जाईल. म्हणजे आता आपण शब्द लिहायचं म्हटलं तर कसं लिहिणार? आबा शब्द आधी, त्याच्यानंतर आंबा उतरत्या क्रमाने, मग खटारा आणि शेवटी पेरू. आलं लक्षात? अशा प्रकारे हे शब्द वर्णानुक्रमे लागतील. समजले? म्हणजे पहिली अट काय राहील तुम्हाला? तुम्हाला ही बाराखडी पाठ असायला हवी. मी शब्द काय वापरला? ही बाराखडी पाठ असायला हवी आणि काना मात्रे पाठ असायला हवेत. हे तर असतीलच, पण हे सर्वोत्तम सगळ्यात आधी हे पाठ असायला हवे. ज्याचे हे पाठ आहेत ना त्याला अडचणच येणार नाही. हे तर तुम्ही पाठ ठेवतालच, हे लक्षात ठेवतालच, परंतु हे सुद्धा वरचं लक्षात असायला. आलं लक्षात? ओके, आता आपण प्रश्न घेऊ आणि मग समजावून घेऊ. बघा, तुमच्या समोर पहिला प्रश्न दिलेला आहे. बस कर ऊस नथ. बस कर ऊस, ऊस साधा आहे का दुसरा आहे? ओके, हे चार शब्द तुम्हाला दिलेत. ठीक आहे, मग आता हे कसे लावणार? खाली उत्तर बघू नका, इथं बघा आपण शब्द लावलेले आहेत ते बघा. बघा बरं ते शब्द बस कर ऊस आणि नथ. मग याच्यात शब्द कोणता आधी येणार आहे? कोणता येणार आहे? आता हा ब काय आहे हो? स्वर आहे का व्यंजन आहे? क काय आहे? स्वर आहे का व्यंजन आहे? हे काय आहे? स्वर आहे का व्यंजन आहे? आणि ऊस काय आहे? ऊस हा स्वर आहे. काय आहे? हा स्वर आहे. मग तुम्ही सगळ्यात आधी काय लावाल? स्वर लावाल. काय लावाल आधी? स्वर. काय लावणार आहेत मला परत सांगा, काय लावणार तुम्ही आधी? काय लावणार? स्वर. कारण आपण इथं बघितलंय, इथं काय आहे? ऊस हा शब्द, ऊस हा शब्द पहिला येतो, बरोबर की नाही? ऊ हा शब्द पहिला येतो, म्हणजे तुम्हाला या क्रमानुसार ऊस शब्द लावावा लागेल. <coughs> त्याच्यानंतर बस कर, मग क येतोय, ब कुठे बघा बरं, ब इथं येतो आणि न कुठे येतोय? न इथं येतो. आलं लक्षात? मग झाला तुमचा वर्णानुक्रम. ऊस लावला, मग क चा शब्द करा कर, त्याच्यानंतर न चा शब्द न थ, न थ आणि मग ब ब ब स. ओके, म्हणजे हे चारही शब्द अशा क्रमाने येणार आहेत. आले लक्षात? कारण ही 12 खडी तुमच्या पुढे होती, ही 14 खडी तुमच्या पुढे होती. समजलं? 14 खडीमुळे तुम्हाला हे लक्षात आलं की ऊस हा शब्द आपल्याला आधी दिलाय, इथं ऊस आहे तो आधी घेतला, याचा 1 नंबर, हा 2 नंबर, नथ शब्द 3 नंबर आणि बस शब्द 4 नंबर. आलं लक्षात? ओके, ठीक आहे. चला आणखी एक उदाहरण आपण घेऊ. पुढचं उदाहरण घ्यायचं आपल्याला. आता आपल्याला उदाहरणं लिहून घ्यावे लागतील आणि त्याच्यानंतर परत पुढे जावं लागेल. बघा आपण आता इथं शब्द लिहून घेऊ. आस रवा. ओके, शब्द इथं लिहितो आस रवा आणि खवा, खवा व रस, व रस हे शब्द तुम्हाला दिलेले आहेत 4. आता हे तुम्ही अर्थपूर्णरित्या लावायचे आहेत. बघा बरं, चला इथं लावू आपण. बघा हे 4 शब्द आलेत. ठीक आहे, लावा हे 4 शब्द. आता हा तक्ता समोर असल्यावरती लावता येईल का? आस मधला शब्द, याच्यातले स्वर कोणते आहेत ते ओळखा. आधी स्वर कोणते आहेत, सर्वात आधी काय करायचंय, स्वर ओळखा. याच्यामध्ये स्वर ओळखा, कोणते आहेत स्वर? यस, आस शब्द जो आहे हा अ आहे. नंतर र कुठे आलाय, र कुठे आहे, र खाली आहे. त्याच्यानंतर ख आहे, इथं आहे आणि परत रस. आता रवा आणि रस या दोन शब्दांमध्ये आपल्याला थोडासा हे होणार आहे. मग रवा, व कुठे आहे बघा बरं, आता व कुठे आहे, व मागे आहे, रच्याही मागे आहे आणि स कुठे आहे, त्याच्याही पुढे आहे. आता तुमचा क्रम थोडासा बदलेल, आता तुमचा क्रम थोडासा बदलेल. कसा बघा, हा शब्द तुम्ही पहिला घेणार. ओके, हा पहिला झाला, हा मिटला म्हणून याला आळ केलं. नंतर तुमचा ख आहे, मग तुम्ही खवा घेतला. ओके, खवा घेतला म्हणून त्याला आळ केलं. आता तुमचा खवा पण झाला आणि हे झाला. आता रवा आणि रस ठरवा, कोणता आधी लिहिणार, कारण र तर दोघांमध्ये पण आहे, र दोघांमध्ये आहे, पण व आधी आहे ना, म्हणून र वा हा शब्द आधी घ्यायचा. र आणि व ची जोडी आहे ना, ती आधी घ्यायची. तिसरा शब्द येईल रवा आणि चौथा येईल रस. आले लक्षात? ओके, खूप इंटरेस्टिंग घटक आहे. हे जर तुमच्या लक्षात असेल तर अत्यंत सोपं आहे, लगेच तुम्हाला येणार. आलं लक्षात? चला, हा घटक इथं हा प्रश्न समजला असेल तर आपण आता पुढे जाऊ, पुढचा प्रश्न लिहून घेऊ.
बघा बरं, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पाणी, ठीक आहे, धारा किंवा धार, पाणी, धार, ओढा, ओढा आणि नदी. ओके, पाणी, धार, ओढा आणि नदी हे चार अक्षर तुमच्या पुढे आहेत. ठीक आहे, मग आता बघा बरं, आपल्याला प्रश्न लावायचा आहे. परत आपण इथे जाऊ. हा बघा, पाणी, धार, ओढा आणि नदी. चला लावा वर्णानुक्रमे. मी इथं देतो, आद्याक्षराच्या वर्णानुक्रमे लावा, आद्याक्षरे वर्णानुक्रमे लावा, वर्णानुक्रमे, ठीक आहे, लावावीत. तुम्हाला वेळ देतोय, चला लावा वर्णानुक्रमे. ओके, चला बघा, आपण आता वेळेअभावी एवढा प्रश्न समजावून घेऊ आणि मग थांबू. तुमच्या समोर मी प्रश्न दिलेला आहे, पाणी, धार, ओढा आणि नदी. तुम्ही वर्णानुक्रमे लावला सुद्धा असेल. ओके, बघा बरं, प कोणता आहे, प कुठे आहे, मग प इथे आहे. त्याच्यानंतर ध कुठे आहे, ध धनुष्याचा इथे आहे. त्याच्यानंतर ओ कुठे आहे, ओ इथे आहे. आणि शेवटी काय, न कुठे आहे, न इथे आहे. म्हणजे तुमचं ओचं अक्षर आधी येणार आहे, कारण तो एक नंबरला आहे. ठीक आहे, मग ओचं अक्षर कोणता आहे, ओढा. जे अक्षर आधी आहे ना, हा आधी आहे, मग ते आधी लिहा. त्याच्यानंतर नंतर काय आहे, ध. मग धचा अक्षर कोणता आहे, धार. मग धार आपण लिहिलं. त्याच्यानंतर कोणता आहे, न चा अक्षर आहे आणि प शेवटी. मग न चा अक्षर कोणता आहे, नदी. आणि नंतर काय आहे, प चा अक्षर कोणता आहे, प च पाणी. ठीक आहे, हा क्रम असा लागेल, वर्णानुक्रमे हा असा लागणार आहे. आले लक्षात? ओके, म्हणजे जे अक्षर आधी आलं केलेलं याच्यात असेल ते अक्षर आधी लावा. हे पहिलं लावलं, त्याच्यानंतर हे 2 नंबर लावलं, हे 2 नंबर, नंतर हे 3 नंबर आणि हे 4 नंबर. ओके, आले लक्षात? अशा प्रकारे अक्षर आपल्याला लावता येतात. ठीक आहे, बघा हा घटक समजून घेतला असेल, तुम्हाला आता समजला असेल तर व्हेरी गुड, चांगलीच बाब आहे. नसेल तर परत एकदा बघा आणि दुसरा भाग अवश्य बघा. याच्यामध्ये मी फक्त 2-3 प्रश्न घेतले, पुढच्या भागात आपण जास्त प्रश्न घेऊ. ठीक आहे, आता घटक आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.